नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्यासारख्या चॅनलचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि हा ब्लॉग आहे तो म्हणजे संडेचा. तर मी अजून अपलोड केलेला नव्हता, कारण असं होतं की जो मी संडेला शूट केला ना तो थोडासा शॉर्ट शूट झाला होता, म्हणजे एकदम छोटासा शूट झाला होता. तर म्हटलं मी पुढे एखाद्या ब्लॉगमध्ये ॲड करेल, तोपर्यंत राहू देते. तर मग मी आजच्या ब्लॉगमध्ये हा ब्लॉग म्हणजे संडेचा जो ब्लॉग आहे तो ॲड करते. तर आत्ता रेवा मॅडम पण उठली, म्हणजे थोडीशी लवकर उठली ती. त्यानंतर तिची थोडीशी मस्ती चालू होती आणि आई, मी, जयू आमच्यासोबत थोडीशी मस्ती केली. मग मॅडमांना झोप येत होती खूप आणि तिला झोप आली म्हणजे तिचं असं आता मला त्याच सेकंदला झोपायला पाहिजे असं. मग जयू तिला झोपवत होती तोपर्यंत. तर इकडे ईशू मॅडमांना स सुट्टी आज, तर सुट्टी राहिली म्हणजे तिचं demand असते की मला आज काही ती special नाश्ता पाहिजे. तर मी इकडे खमण टाकलं तिच्यासाठी आणि एका साईडला जयूच्या भाकरी पण चालू होत्या आणि खमण शिजतं तोपर्यंत म्हटलं मी पण बाकीचं आवरून घेते. आणि रेवा मॅडम बघा तिची तिची मस्त एकटी खेळते ती. आणि तेवढ्यात आहे तर ईशू पण उठली, आत्ता वाजले साडेआठ. तर ती पण उठली, ब्रश वगैरे केला, आंघोळ तर काही के केली नाही अजून, कारण थोडीशी लेट करणार आहे ती. आणि तोपर्यंत इकडे खमण पण रेडी झाला, त्याला तडका वगैरे लावून झाला होता. आणि मग नाश्ता वगैरे झाला आणि इकडे आता जयू रेवाला खाऊ घालते आणि थोडीशी रेवा आहे त्रास देते ना, मग जयू सॉरी ईशू पण तिला हेल्प करत होती थोडीशी. बघा तुम्ही पुढे आता.
चला. चला.
माकड आलं, माकड.
कुठं?
ते बघ ते बघ ते बघ, मग माकड आलं
कुठं आहे ग?
ते बघा, ते बघ ते बघ. तर गाईज हा आहे आजचा ब्लॉग आणि आज तारीख आहे ती म्हणजे सात फेब्रुवारी आणि वार आहे तो शुक्रवार. तर तुम्ही आतापर्यंत जो ब्लॉग बघितला तो होता रविवारचा आणि हा आहे आजचा ब्लॉग. तर इकडे माझ्या अंगणात झाडू वगैरे मारून झाला, पूर्ण अंगणात पाणी पण मारून झालं, रांगोळी काढून झाली, सिंपल अशी रांगोळी काढली. आणि त्यानंतर घरात आले तर बघते काय मॅडम उठल्या होत्या रेवा मॅडम आणि आईची तिची मस्त मस्ती चालू होती. तर मी लॉ मी म्हटलं थोडासा ब्लॉग पण शूट करते हिचा. तर मी जेव्हा ब्लॉग शूट करायला घेतलं ती पण खूप खुश झाली, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर मी पण माझं आवरलं, आंघोळ वगैरे केली, मग ईशूचा टिफिन करायला घेतला. तिला हाय तर आज अंडा भुर्जी आणि पोळ्या पाहिजे होत्या, कारण मी मागे एका दिवशी अंडा भुर्जी ट्राय केली होती फर्स्ट टाईम, तर ती तिला खूप आवडली. ती म्हटली की मम्मा मला आज अंडा भुर्जी पाहिजे. आणि मी तुला खूप सांगते की चटणी घेऊन जाय अंड्याची अंड्याची किंवा ऑमलेट वगैरे घेऊन जाय, ती आवडत नाही, पण तिने आज फर्स्ट टाईम सांगितलं. आणि ही बघा, ही झाली आपली अंडा भुर्जी रेडी आणि इतकी टेस्ट छान होती ना ती. आज पूर्ण पोळी पण व्यवस्थित संपून आली आणि भाजी तर पूर्ण संपूर्ण झाली, पण पोळी पण संपून आली नाही. तर तिचं रोजचं राहतं आणि मग म्हणजे तिचं रोजचं चालू असतं की मम्मा मला आज वेळ भेटला नाही, लवकर टाईम संपला होता, टिफिन खाल्ला नाही असं, पण इकडं तिला आज अंडा भुर्जी व्यवस्थित खाल्ली तिने. तर इकडे ती रेवाला बाईक वगैरे करून गेली स्कूलला आणि माझ्या पण भाकरी वगैरे करून झालं होत्या. तर मी आता म्हणजे करते ते म्हणजे वडे असतं ना, वडेचे पीठ फ्राय करते मी मस्त कांदे वगैरे टाकून. आणि आता तुम्ही जो ब्लॉग बघणार तो म्हणजे रेवाची मस्ती, मी ते वॉइसओव्हर वगैरे करत नाही आहे. आता पुढे ब्लॉग बघा, मग बोलू आपण. आणि ही तर रेवाची पूर्ण मस्ती दिसते, तुम्ही बघा हा ब्लॉग, तुम्हाला खूप आवडेल. हां, बापरे, नो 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 नो, बापरे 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 <laughs> बापरे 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 बापरे. <laughs> Reva smile, Reva smile, Reva smile, Reva smile, smile peach. हां, गाणे बोल, गाणे बोल भाऊ आता, गाणे कोणते कोणते गाणे तुझ्याकडे बोल. हां, अजून माय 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 माय, इतके गाणे आहेत, एवढे गाणे आहेत. अजून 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 अजून. चल आपण घरात जाऊ, चल. बसा इथं, बसले इकडे इकडे.
आची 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 आची. काय पिल्ले सारखं आची आची नाही का?
बस बस बस.
आची आची आची.
अच्छी.
रेवा, अय रेवा, एवढं हसण्यासारखं काय आहे भाऊ? का ग? नो माय अजून
तारों का सबका कहना है, एक हजार में मेरी बहना है, सारी उम्र उस संग रहना. चल चल.
पडली.
बले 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 बले. पार्टी. अच्छी अच्छी. फूलों का तारों का सबका. काय असं करून राहिली का? जास्त करून राहिली ती. शांत बस. बस कशी आहे? एक हजार में मेरी.
हळू हळू हळू.
बघ आमची रेवा किती पटापट चालते ना रेवा. चल.